मंडळाला भेट देते, पण ज्या ठिकाणी टिळकांनी, लोकमान्य टिळकांनी ज्या ठिकाणी मूर्तिमय ठेवली त्या जन्मघराच्या ठिकाणी आज गणेशोत्सवाला भेट दिलेली आहे. 100 वर्ष या ठिकाणी गणेशोत्सव मंडळाला झालेली आहे. रत्नागिरी शहरातला जिल्ह्यातला वैशिष्ट्यपूर्ण गणेशोत्सव म्हणून मानला जातो. काय सांगा?
हे मी माझं भाग्य समजतो की आज ह्या ऐतिहासिक अशा मंडळाला जे बालगंधाधर टिळकांनी त्याचा एक इतिहास घडवला, त्या मंडळामध्ये येऊन मला गणरायाचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि त्याचबरोबर माझ्या हाताने त्यांना पारितोषिक देण्याची मला संधी मिळाली. हे माझ्यासाठी अतिशय भाग्याचा दिवस आहे. मला वाटतं हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून या अशा मंडळांकडूनच प्रेरणा घेऊन वर्षानुवर्ष गणेश चतुर्थीचा हा सण अतिशय जोमाने आणि उत्साहाने महाराष्ट्रात नाही तर जगाच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये हे हिंदू धर्म आणि हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतो. मी आमच्या ह्या ऐतिहासिक अशा मंडळाला माझ्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
राजकीय प्रश्न, ज्या पद्धतीने मुंबईत आंदोलन सांगितलं होत आहे, आज कोर्टाने सुद्धा फटका दिला पाहायला मिळते. आंदोलन करा, मात्र रस्त्यावरची गर्दी हटवा आणि रस्ते मोकळे करा, असं स्पष्ट संकेत न्यायालयाने दिलेले पाहायला मिळतात.
पण शेवटी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार चालणारा आपला लोकशाही प्रधान देश आहे आणि ह्या लोकशाहीमध्ये एका बाजूला जेव्हा प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकारच आहे, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही, प्रत्येकाला आपलं म्हणणं म्हणण्याचा एक अधिकार आहे. पण ते करत असताना सामान्य लोकांना जो काही त्रास काही दिवसापासून मुंबईकरांना जो होतोय, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून जे आंदोलन करा पण चौकटीत राहून करा अशा पद्धतीचा आदेश कोर्टाने दिलेला आहे असं माझ्या कानावर आला. जोपर्यंत मी अंतिम ऑर्डर पाहिली नाही किंवा त्याचा अभ्यास केला नाही, पण अशाच पद्धतीचं आंदोलन, अशाच पद्धतीचा आदेश माननीय कोर्टाने दिलेला आहे. एका बाजूला उपसमिती म्हणून आदरणीय आमचे विखे पाटीलजी आणि ते सगळेजण ह्याच्यातून तोडगा कसा काढावा या दृष्टिकोनातून आमचे मुख्यमंत्री असो आणि उपसमिती असो सगळे ते सगळे कामाला लागलेले आहे. मला विश्वास आहे प्रत्येक जण समाधानी होईल, हेच आमचं देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल.
साहेब, एकीकडे जरांगे म्हणतात की सरकार वेळ काढूपणा करतंय, त्यांना कुठेतरी मराठ्यांचा अंत बघायचा.
मी असं कुठे ऐकलेलं नाहीये, त्या ऐकणाऱ्या वाक्यावरच मी भाष्य करू शकतो.